Audio Jungle. Audio Jungle.
केमिकल कंपनीच्या टाक्यात होऊन सहा बकऱ्यांचा मृत्यू तर शेळी पालक थोडक्यात वाचला. भुयारी शिवारातील असलेल्या कंपनीतील घटना. कंपनीला सुरक्षा भिंत नसल्याने घडली घटना. ह्याच कंपनीत मागील महिन्यात पाच तारखेला मोठ्या प्रमाणात आग लागली होती. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील सातनवरी टोली गावापासून किमान दोन किलोमीटर अंतरावरील केमिकल कंपनीच्या टाक्यात होऊन सहा बकऱ्यांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली. भुयारी, जिल्हा नागपूर शिवारातील अरुणा इंडस्ट्री नावाने असलेल्या ह्याच केमिकल कंपनीत मागील महिन्यात पाच तारखेला मोठ्या प्रमाणात आग लागली होती. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, परंतु शुक्रवार दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या घटनेत नाहक मूक जनावरांचा बळी गेला आहे. घटना अशी की सातनवरी टोली येथील शेळीपालक जंगलू कचरुजी कांबळे वय बासष्ट हे आपल्या दहा ते बारा शेळ्या चराईसाठी भुयारी शिवारात गेले असता दुपारी चार वाजताच्या सुमारास केमिकल कंपनीच्या पुढच्या भागात कंपाऊंड नसल्यामुळे बकऱ्यांनी कंपनीत प्रवेश केला असता कंपनीत असलेल्या कुत्र्याने बकऱ्यांवर भुंकण्यास सुरुवात केली असता भीतीपोटी सर्व बकऱ्या पळत सुटल्या असता त्यातील तीन बोकडे व तीन बकऱ्या अशा सहा शेळ्या किमान चार फूट खोल असलेल्या रसायनयुक्त केमिकलच्या टाक्यात पडल्या. शेळीपालक जंगलू कांबळे यांनी टाक्याकडे धाव घेत बकऱ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता ते सुद्धा कंबरभर फसल्या गेले. कशाबस्या पाच बकऱ्या टाक्या बाहेर काढल्या, परंतु एक किमान सत्तर किलो वजनाच्या बोकडाला बाहेर काढता आले नसल्याचे लगबगीने शेळीपालक जंगलू कांबळे हे जवळच्या इंडस पेपर मिलमध्ये गेले. त्यांनी काही कामगारांना मदत मागितली व जड असलेल्या बोकडाला बाहेर काढल्या गेले, परंतु घटनास्थळी तीन बोकड व एक बकरी अशा चार बकऱ्यांचा मृत्यू झाला, तर घरी दोन बकऱ्यांचा मृत्यू झाल्याची माहिती शेळीपालकांनी दिली. घटनेची तक्रार देण्यासाठी कळमेश्वर पोलीस स्टेशनमध्ये शेळीपालकाचा मुलगा गेला होता अशी माहिती सांगितल्या गेली. होळीच्या सणाच्या दिवशी गरीब शेळीपालकांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याची हळहळ परिसरात होत आहे. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोक.